नमस्कार मंडळी, हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात मेथीची भाजी विकायला येते. तर आपण नेहमीच त्याच त्याच पद्धतीने ही मेथीची भाजी बनवत असतो, पण आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने चवीला अप्रतिम लागणार अशी एक मेथीचा वेगळा प्रकार बघतोय. यासाठी मी निवडलेली मेथी स्वच्छ धुवून घेतली. नंतर ओबडधोबड हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण तयार करून घेतलं. उभ्या आकारामध्ये कापलेले कांदा मी कढईमध्ये तेल घालून छान खरपूस भाजून घेतला आणि जे वाटण तयार करून घेतलं होतं ते देखील घालून छान भाजून घेतलं. कांदा गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर याच्यामध्ये जी आपण मेथी धुवून घेतली होती ती घालून घेतली. एक मिनिटभर छान परतून घेतलं. मेथी छान परतून झाली की याच्यामध्ये मध्यम आकाराचा एक स्वच्छ धुवून टोमॅटो बारीक चिरलेला तो देखील घातला आणि वरून चवीनुसार मीठ घातलं. की या पद्धतीने आपण मेथीची भाजी करून बघा, खरंच चवीला अप्रतिम लागते, शिवाय झटपट होते. नेहमी आपण मेथीची भाजी करतो त्यापेक्षा चवीला अप्रतिम कांदा आणि टोमॅटो घातल्यामुळे मेथीची भाजी लागते आणि दिसायला देखील हिरवीगार राहते. वरून हिरवं शेंगदाण्याचं कूट मोठं घालून घ्यायचं.